प्रथमेश आलाय का? हातवरती कर. आलाय, शबास. शिवम जगताप कुस्ती तिला प्रारंभ करा. मलठण विरुद्ध मांडवगण लागते. 38 किलो वजन गट. अत्यंत चुरशी अटीतटीची कुस्ती होणार. सुरुवातीपासून दोन्ही पैलवान आक्रमक होताना दिसत आहेत. एकमेकांवरती ताबा मिळवण्याचा, कब्जा मिळवण्याचा प्रयत्न. हाताची दस्ती ओढली आणि गुण मिळवण्याकडे आटोकाट प्रयत्नाने वाटचाल करतोय प्रथमेश. मलठणचा पैलवान आहे, तर बचाव करणारा शिवम हा मांडवगणचा पैलवान आहे. याच तालुक्यातील ही दोन गावातील हे दोन पैलवान आपापल्या तालमीमध्ये वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतायत आणि आपल्या कलाकौशल्य कसब या मॅटवरती आजमावतायत, तालुक्याला दाखवून देत आहेत. मीच होणार 38 किलो वजन गटातील विजेता.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक शुभमजी गावडे आपण उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
UWW ही जागतिक कुस्ती संघटना, या संघटनेचं ब्रीद वाक्य काय हो? Save the wrestlers life. खेळाडूंचे आयुष्यमान हे बचावात्मक असलं पाहिजे, म्हणून दुखापतग्रस्त इंजुरी होणार नाही याची दक्षता आणि काळजी घेत आहेत आपले सर्वच पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे तांत्रिक अधिकारी आणि पंच कमिटी. अत्यंत उत्कृष्ट कार्य चाललंय या ठिकाणी. पैलवान रामभाऊजी सासवडे स्वतः अत्यंत बारकाईनं सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवून येत. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे संस्थापक आणि अध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष. गुणफलक लाल 8 निळा 0, 8-0 असा गुणफलक.
प्रकाशजी गावडे, प्रकाशजी शेटे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा केंदूर 2025 च्या निमित्तानं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
30 सेकंदाची विश्रांती. अनुष कवितके red costume, Sai Kamte blue costume, mat जवळ येऊन थांबा.
राहुल थोरात, साई भिसे रेड आणि ब्ल्यू तयार रहा. रणवीर गव्हाणे रेड कास्ट्यूम आणि स्वराज फलके. ही 38 किलो वजन गटातील शेवटची कुस्ती होईल पहिल्या फेरीची आणि 57 किलो वजन गटाला प्रारंभ होईल. पवन ढोकले रेड आणि प्रतीक जाधव ब्ल्यू लगेच तयार रहा. 57 किलो वजन गट. बोला.
उपसरपंच भरतजी साकोरे विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावर यावं.
गुणाधिक्याची कमाई केली. डेंजर झोनच्या बाहेर पैलवान जर फेकला गेला तर 1 दिला जातो. गुणफलक 9-0. 1 गुणांची कमाई केली तर तांत्रिक गुणाधिक्याने 10 गुणांचा फरक होईल. अत्यंत चुरशीची कुस्ती
प्रसिद्ध उद्योजक वैभव साकोरे या ठिकाणी उपस्थित राहिला तर आपलंही सरचे स्वागत.
आणि 11 गुणांची कमाई केली. संपलेल्या कुस्तीमध्ये मलठण गावचा प्रथमेश रेड कास्ट्यूम पैलवान विजयी. अभिनंदन. चला अनुष आणि ताई पहिला पुकार. अनुष कवित के हात वरती कर. अनुष आलाय, शबाश आहे. पारोडी गावचा पोरगा आहे.